वसमत येथील स्टेट बँक ऑफ इंडियाच्या शहर शाखेमध्ये मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणीची मोठ्या प्रमाणात गैरसोय. गैरसोयीमुळे उष्माघातांच्या प्रमाणात मोठी वाढ. लाडकी बहीण योजना ठरते बँक कर्मचाऱ्यांची डोकेदुखी. वसमत शहरातील स्टेट बँक ऑफ इंडिया शहर शाखेमधील महिलांची मोठ्या प्रमाणात गर्दी. गर्दीमुळे उष्माघातांच्या प्रमाणात मोठी वाढ. पाळण्यातल्या बाळाला घेऊन करावं लागते केवायसी करिता महिलांना कसरत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना बँक अधिकारी व कर्मचाऱ्यांची डोकेदुखी होत असल्याचा प्रकार वसमत शहरातील भारतीय स्टेट बँक इंडिया शाखा वसमत येथे चालू आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे असलेल्या राष्ट्रीयकृत बँकेमध्ये केवायसी करण्यासाठी लहान मुलांना घेऊन महिला सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत रांगेत उभं असल्याचं पाहायला मिळत आहे. गर्दीमुळे बँकेमध्ये महिलांची मोठ्या प्रमाणात गैरसोय दिसून येत असून मुख्यमंत्री यांच्या लाडक्या बहिणीला व त्यांच्या बाळाला उष्माघाताला सामोरे जावे लागत आहे. या उष्माघातामुळे अनेक लहान मुलं आजारी पडत आहेत. बँकेमध्ये नियोजनाचा अभाव असल्यामुळे हा सर्व प्रकार घडत असल्याचं समोर आलं आहे. नेमकं मुख्यमंत्री यांच्या लाडक्या बहिणी काय म्हणाल्या, तुम्हीच पहा या व्हिडिओमध्ये.
सकाळी सात वाजल्यापासून आलो तिथं बँकेमध्ये.
हा.
सोयाबीन सोडून भाकरी नाही, भाजी नाही, सोयाबीन सोडून कोणात येऊन आलो तर
हम्म, कुठून आलात? अच्छा, हा हा हा.
आणि काहीच नाही. सरकारनं अशी योजना काढली, तिथं वाऱ्याची नाही स- व्यवस्था, खाण्याची नाही, पाण्याची नाही, काहीच नाही.
हा.
त्याला जर द्यायचेच असते तर त्याला आम्हाला एक रुपया असा द्यायचा नाही. त्यानं सगळा किराणा स्वस्त करायचा, पेट्रोल स्वस्त करायचा, गॅस फुकट द्यायचे, जर त्याला द्यायचे असले तर. हा, काय पाहिजे त्यांना?
आम्ही किती दिवस, दोन ते दोन महिने झाले कमीत कमी, तेव्हापासून बँकेत येऊन चाललो आहे दररोज, तरी पण आम केवायसी
हा. हा.
केवायसी करावं लागेल.
केवायसी करायची राहिली नाही,
बँकेमध्ये सुविधा तुम्हाला मिळाली की नाही बँकेमध्ये?
काहीच नाही सुविधा, काहीच नाही.
काहीच नाही मिळाली.
हा. आणि लहान लेकरू आहे तुमचं, लहान लेकरू तुम्ही पदराला वारा घालताय.
हा, घरी हा घरी लहान दोन मुली ठेवून आम्ही सकाळी सहा वाजे तेव्हापासून इथेच बसलेलो आहोत, तरी पण अजून काहीच नाही.
हा हा. बरोबर
काही सातपासून
बरोबर. कुठून आलात?
भोरीपगाव.
बर.
केवायसी करा, आधार लिंक करा, बँकेला जा.
हा. बर.
आता
लाडक्या बहिणीबद्दल काय वाटतं तुम्हाला?
काय बरं बेजाऱ्या नुसत्या, दुसरं काय, घरचे काम सोडायचे नाही तर यायचं, दुसरं काय नाही.
बर. बरं, क- कुठून आलात ताई तुम्ही?
हा, गुंजवून.
बर.
हम्म.
किती दिवस झाले बेजार तुम्ही?
आम्ही महिना झालं.
हा.
पहिली केवायसी एक महिना झाला केली.
पहिली केवायसी एक महिना झाला केली, नंतर आठ दिवसाला केली आणि पुन्हा आता आठ दिवसाला केली तिसरे बारची, आणि आज आता चौथे बारची.
हा. चौथी बारी.
हा, आता ही केवायसी करायची.
एक केवायसी. त्याच्यामध्ये हप्ता मिळाला का नाही तुम्हाला?
काहीच नाही, हप्ता नाही, काहीच नाही, मेसेज नाही, काहीच नाही.
हा. सरकारची योजना कशी वाटते तुम्हाला?
आम्हाला काही चांगली वाटण झाली.
बर.
बेजारीची आमची काय, घरचे काम करा, पि- पिशावणी या, इथं बसा.
आमचं म्हणणं एवढंच आहे की बायांची फजिती होऊ नये, त्यांना आरामानं सर्व काही भेटावं. आता जशी लाडकी बहीण जसं बहिणीची योजना म्हणून पैसे भेटायला म्हणून एवढं गर्दा चालू आहे, त्यांना सुखरूप चांगलं व्यवस्थित भेटावं हीच माझी इच्छा आहे. सरकारला माझ्याकडून माझी एवढीच विनंती आहे की कोणाची फजिती करू नये. घरून सकाळी सात वाजल्यापासून बाया इथं येऊन बसायला लागल्यात, कामधंदे सोडून आणि परत लेकरं बाळा सुद्धा सोडून इथं बसलेले आहेत, तरी त्यांचे कामं होईना. चार चारदा अं, इथं केवायसी करायला यावं लागायला लागले आणि फजिती जास्त व्हायला लागली. अं, हे गलत झालं, कारण कसं म, सगळं दुसरीकडे सर्व पैसे वाढून घ्यायला लागलेत आणि इकडे पैसे द्यायला लागलेत लाडके.
त्याला जर द्यायचंच असन म्हणा दीड हजार, तर त्याला म्हणा आमच्या लेकराला आरक्षण दे, पेट्रोल कमी कर, गोड तेल कमी कर, त्याला किराणा कमी कर. तू आम्हाला दीड हजार रुपये परवडत सुद्धा नाहीत म्हणा याला. आमचे लेकरं बाळ उपाशी सोडून आम्ही इथं यालो, तू आरक्षण दे म्हणाव. हा, आरक्षण दे म्हणाव, ट्युशनच्या फिया कमी कर म्हणाव. त्याला अशी सांगा.
मला सांगा काकू,
इकडे पहा, आमचा जरांगे पाटील मरायला.
आमचे लेकर सुना सात वाजल्यापासून बसलेले आता इथं चक्रा यायला, लहान बाळ घरी नेऊन ठेवलेले आहे घरी. एकदा पाजून आणले विचारा त्या लाईनीतल्या माणसाला. हा, आम्हाला आरक्षणच पाहिजे, आम्हाला दीड हजार रुपये पाहिजेत नाही. हो, देऊ नको आम्हाला दीड हजार रुपये. काय समजा वाढीलय? हा, हा, गोड तेल वाढीलय, पेट्रोल वाढीलय, पुन्हा किराणा वाढीलय, मोबाईलचे पैसे वाढिले.
काय काय वाढविलंय?
हा, काय करू आले आम्हाला? आम्हाला आरक्षण पाहिजे, आमच्या लेकराला शिक्षण पाहिजे, आमच्या लेकराला नोकरी पाहिजे. सकाळ सात वाजल्यापासून बसले आमचे लेकर. हा
सणासुदीच्या टायमाला तेलाचे भाव वाढलेत म्हणाव.
हा हा ते सण दिवाळीच्या दिवाळीच्या टायमाला दीड हजार रुपये पुरतात का आम्हाला?
म्हणजे सगळेच वस्तूंना पूर्ण हे झालं ना, पैसे जास्त वाढवायले, म्हणजे इकडून जीएसटी घ्यायला लागलेत असं म्हणजे तात्पर्य.
सरकारची योजना फसवी वाटते की तुमच्या फायद्याची वाटते? सरकारची योजना फसवी वाटते तुमच्या फायद्याची वाटते?
काहीच फायदा नाही, नुसता फ- फसवणूकच व्हायला लागली. काय करणार आहे फसवणूक होऊन अजून बी इथं सतरांदा यायला लागलो, चाललो, यायलो चाललो, महिना झाला, परेशानी व्हायला लागली.
तुम्हाला बँकेतून सुविधा मिळत नाही?
काहीच नाही. आ- आलं की परत मग होत नाही काम कोणतेच. सुविधा मला माझं काय माझी रिक्वेस्ट आहे की बायांना सगळ्यांना सुविधा भेटाव, चांगलं व्यवस्थित भेटाव, घरपोच जसं भेटायला लागलं तसं का करणार मग, अशी माझी म्हणण्याची इच्छा आहे. कारण इथं सर्व जर परेशान आहेत, बाया लहान लेकराला घेऊन परेशान आहे तर मोठ्या लेकराला घेऊन परेशान आहे. आ?
किती वेळ किती वेळ जर बाहेर लागला?
आम्ही सकाळी सात वाजल्यापासून बसलेलो आहोत बिना खाल्ल्या पिल्याचे. चहा पाणी फक्त सकाळी एकदा घेतलेली आहे बस.
आता किती वाजले?
आता किती आता किती वाजले ताई? तीन वाजून गेले तरी अजून लाईनीलाच आहोत आम्ही. नाही की सरकारांना की आमची चांगली सुविधा करून आमची चांगली व्यवस्था करा बस, बाकी काही नाही. फजिता होऊ नये आमची बस बस, बाकी काही नाही. सर्वांचं बोलणं हेच आहे ना ताई, फजिती कोणाची होऊ नये. जोरात मोठ्यानं बोला. हा चल.